उभं असलेलं एक पवित्र स्थळ म्हणजे लोणावळ्याजवळचं श्री ekvira devi mandir. कोळी समाजाचं आराध्य दैवत आणि लाखो भक्तांची कुलस्वामिनी असलेल्या या देवीचं महत्त्व आज आपण जाणून घेऊया. लोणावळ्याजवळील कार्ला लेणीच्या ऐतिहासिक परिसरात वसलेलं हे मंदिर केवळ एक धार्मिक स्थळ नसून ते एक गूढ, प्राचीन आणि नैसर्गिक सौंदर्यानं नटलेलं ठिकाण आहे. हे स्थान म्हणजे कोळी समाजाचं आराध्य दैवत आणि लाखो भक्तांची कुलस्वामिनी श्री ekvira devi. कोळी समाजाचे आराध्य दैवत आणि लाखो भाविकांची कुलस्वामिनी म्हणून श्री एकविरा देवीला हिंदू धर्मात एक विशेष स्थान आहे. तिचं स्थान केवळ एक मंदिर नसून ते एक प्राचीन लेणे, निसर्गाचं वरदान आणि समृद्ध ऐतिहासिक वारसा यांचा संगम आहे. ही देवी केवळ नवसाला पावणारी नाही, तर तिच्या दर्शनाने भक्तांना एक आगळी वेगळी आध्यात्मिक अनुभूती देते. एकविरा देवीला महाराष्ट्रातील कोळी बांधवांची कुलस्वामिनी मानलं जातं. पौराणिक कथेनुसार ती भगवान परशुरामाची माता रेणुका देवीचाच एक अवतार आहे. एकविरा देवीचं मंदिर लोणावळ्यापासून सुमारे अकरा किलोमीटर अंतरावर असलेल्या जगप्रसिद्ध कार्ला लेणीमध्ये आहे. हे मंदिर हेमाडपंथी शैलीत बांधलेलं आहे. मंदिराच्या आजूबाजूला हिरवीगार वनराई, शुभ्र धबधबे आणि थंडगार वातावरणामुळे निसर्गाचे वरदान लाभले आहे. मंदिरापर्यंत पोहोचण्यासाठी डोंगरावर चढून जावं लागतं. या वाटेवरून इंद्रायणी नदीचा प्रवाह आणि लोहगड, विसापूर, तुंग यांसारखे ऐतिहासिक गडकिल्ले दिसतात, ज्यामुळे हा परिसर अधिकच नयनरम्य वाटतो. हे मंदिर फारसे मोठं नसलं तरी तेथील शांतता मनाला शांती देते. मंदिराच्या गाभाऱ्यात देवीची स्वयंभू पाषाणाची मूर्ती आहे. या मूर्तीचे मुखमंडल सौम्य आणि प्रसन्न असून तिचे तेजस्वी डोळे विशेष आकर्षक आहेत. एकविरा आईवर दर्याचा राजा म्हणून ओळखल्या जाणाऱ्या कोळी बांधवांची अपार श्रद्धा आहे. कोणतंही शुभकार्य सुरू करण्यापूर्वी तिचा आशीर्वाद घेण्याची प्रथा आहे. लग्न किंवा इतर मंगल कार्यात कोळी बांधव सर्वात आधी एकविरा आईला आमंत्रण देतात. मासेमारीचा हंगाम सुरू होण्याआधी तिची आराधना केली जाते आणि आई प्रसन्न झाल्यावर नवस फेडला जातो. नवरात्रीच्या काळात इथे मोठी यात्रा भरते, ज्यात घटस्थापनेपासून ते दसऱ्यापर्यंत विविध धार्मिक कार्यक्रम आयोजित केले जातात आणि लाखो भाविक देवीच्या दर्शनासाठी गर्दी करतात. श्री ekvira devi मंदिराशेजारी जगप्रसिद्ध कार्ला लेणी आहे. ही प्राचीन बौद्ध लेणी सुमारे दोन हजार वर्षापूर्वी बौद्ध भिक्खूंनी कोरलेली असून ती भारतीय वास्तुकलेचा एक अविस्मरणीय नमुना आहे. सह्याद्रीच्या डोंगररांगात इतिहास आणि निसर्गाच्या साक्षीनं उभं असलेलं एक पवित्र स्थळ म्हणजे लोणावळ्याजवळचं श्री ekvira devi mandir. कोळी समाजाचं आराध्य दैवत आणि लाखो भक्तांची कुलस्वामिनी असलेल्या या देवीचं महत्त्व आज आपण जाणून घेऊया. लोणावळ्याजवळील कार्ला लेणीच्या ऐतिहासिक परिसरात वसलेलं हे मंदिर केवळ एक धार्मिक स्थळ नसून ते एक गूढ, प्राचीन आणि नैसर्गिक सौंदर्यानं नटलेलं ठिकाण आहे. हे स्थान म्हणजे कोळी समाजाचं आराध्य दैवत आणि लाखो भक्तांची कुलस्वामिनी श्री ekvira devi. कोळी समाजाचे आराध्य दैवत आणि लाखो भाविकांची कुलस्वामिनी म्हणून श्री एकविरा देवीला हिंदू धर्मात एक विशेष स्थान आहे. तिचं स्थान केवळ एक मंदिर नसून ते एक प्राचीन लेणे, निसर्गाचं वरदान आणि समृद्ध ऐतिहासिक वारसा यांचा संगम आहे. ही देवी केवळ नवसाला पावणारी नाही, तर तिच्या दर्शनाने भक्तांना एक आगळी वेगळी आध्यात्मिक अनुभूती देते. एकविरा देवीला महाराष्ट्रातील कोळी बांधवांची कुलस्वामिनी मानलं जातं. पौराणिक कथेनुसार ती भगवान परशुरामाची माता रेणुका देवीचाच एक अवतार आहे. एकविरा देवीचं मंदिर लोणावळ्यापासून सुमारे अकरा किलोमीटर अंतरावर असलेल्या जगप्रसिद्ध कार्ला लेणीमध्ये आहे. हे मंदिर हेमाडपंथी शैलीत बांधलेलं आहे. मंदिराच्या आजूबाजूला हिरवीगार वनराई, शुभ्र धबधबे आणि थंडगार वातावरणामुळे निसर्गाचे वरदान लाभले आहे. मंदिरापर्यंत पोहोचण्यासाठी डोंगरावर चढून जावं लागतं. या वाटेवरून इंद्रायणी नदीचा प्रवाह आणि लोहगड, विसापूर, तुंग यांसारखे ऐतिहासिक गडकिल्ले दिसतात, ज्यामुळे हा परिसर अधिकच नयनरम्य वाटतो. हे मंदिर फारसे मोठं नसलं तरी तेथील शांतता मनाला शांती देते. मंदिराच्या गाभाऱ्यात देवीची स्वयंभू पाषाणाची मूर्ती आहे. या मूर्तीचे मुखमंडल सौम्य आणि प्रसन्न असून तिचे तेजस्वी डोळे विशेष आकर्षक आहेत. एकविरा आईवर दर्याचा राजा म्हणून ओळखल्या जाणाऱ्या कोळी बांधवांची अपार श्रद्धा आहे. कोणतंही शुभकार्य सुरू करण्यापूर्वी तिचा आशीर्वाद घेण्याची प्रथा आहे. लग्न किंवा इतर मंगल कार्यात कोळी बांधव सर्वात आधी एकविरा आईला आमंत्रण देतात. मासेमारीचा हंगाम सुरू होण्याआधी तिची आराधना केली जाते आणि आई प्रसन्न झाल्यावर नवस फेडला जातो. नवरात्रीच्या काळात इथे मोठी यात्रा भरते, ज्यात घटस्थापनेपासून ते दसऱ्यापर्यंत विविध धार्मिक कार्यक्रम आयोजित केले जातात आणि लाखो भाविक देवीच्या दर्शनासाठी गर्दी करतात. श्री ekvira devi मंदिराशेजारी जगप्रसिद्ध कार्ला लेणी आहे. ही प्राचीन बौद्ध लेणी सुमारे दोन हजार वर्षापूर्वी बौद्ध भिक्खूंनी कोरलेली असून ती भारतीय वास्तुकलेचा एक अविस्मरणीय नमुना आहे. सह्याद्रीच्या डोंगररांगात इतिहास आणि निसर्गाच्या साक्षीनं उभं असलेलं एक पवित्र स्थळ म्हणजे लोणावळ्याजवळचं श्री ekvira devi mandir. कोळी समाजाचं आराध्य दैवत आणि लाखो भक्तांची कुलस्वामिनी असलेल्या या देवीचं महत्त्व आज आपण जाणून घेऊया. लोणावळ्याजवळील कार्ला लेणीच्या ऐतिहासिक परिसरात वसलेलं हे मंदिर केवळ एक धार्मिक स्थळ नसून ते एक गूढ, प्राचीन आणि नैसर्गिक सौंदर्यानं नटलेलं ठिकाण आहे. हे स्थान म्हणजे कोळी समाजाचं आराध्य दैवत आणि लाखो भक्तांची कुलस्वामिनी श्री एकविरा देवी. कोळी समाजाचे आराध्य दैवत आणि लाखो भाविकांची कुलस्वामिनी म्हणून श्री एकविरा देवीला हिंदू धर्मात एक विशेष स्थान आहे. तिचं स्थान केवळ एक मंदिर नसून ते एक प्राचीन लेणे, निसर्गाचं वरदान आणि समृद्ध ऐतिहासिक वारसा यांचा संगम आहे. ही देवी केवळ नवसाला पावणारी नाही, तर तिच्या दर्शनाने भक्तांना एक आगळी वेगळी आध्यात्मिक अनुभूती देते. एकविरा देवीला महाराष्ट्रातील कोळी बांधवांची कुलस्वामिनी मानलं जातं.
पौराणिक कथेनुसार ती भगवान परशुरामाची माता रेणुका देवीचाच एक अवतार आहे. एकविरा देवीचं मंदिर लोणावळ्यापासून सुमारे अकरा किलोमीटर अंतरावर असलेल्या जगप्रसिद्ध कार्ला लेणीमध्ये आहे. हे मंदिर हेमाडपंथी शैलीत बांधलेलं आहे. मंदिराच्या आजूबाजूला हिरवीगार वनराई, शुभ्र धबधबे आणि थंडगार वातावरणामुळे निसर्गाचे वरदान लाभले आहे. मंदिरापर्यंत पोहोचण्यासाठी डोंगरावर चढून जावं लागतं. या वाटेवरून इंद्रायणी नदीचा प्रवाह आणि लोहगड, विसापूर, तुंग यांसारखे ऐतिहासिक गडकिल्ले दिसतात, ज्यामुळे हा परिसर अधिकच नयनरम्य वाटतो. हे मंदिर फारसे मोठं नसलं तरी तेथील शांतता मनाला शांती देते. मंदिराच्या गाभाऱ्यात देवीची स्वयंभू पाषाणाची मूर्ती आहे. या मूर्तीचे मुखमंडल सौम्य आणि प्रसन्न असून तिचे तेजस्वी डोळे विशेष आकर्षक आहेत. एकविरा आईवर दर्याचा राजा म्हणून ओळखल्या जाणाऱ्या कोळी बांधवांची अपार श्रद्धा आहे. कोणतंही शुभकार्य सुरू करण्यापूर्वी तिचा आशीर्वाद घेण्याची प्रथा आहे. लग्न किंवा इतर मंगल कार्यात कोळी बांधव सर्वात आधी एकविरा आईला आमंत्रण देतात. मासेमारीचा हंगाम सुरू होण्याआधी तिची आराधना केली जाते आणि आई प्रसन्न झाल्यावर नवस फेडला जातो. नवरात्रीच्या काळात इथे मोठी यात्रा भरते, ज्यात घटस्थापनेपासून ते दसऱ्यापर्यंत विविध धार्मिक कार्यक्रम आयोजित केले जातात आणि लाखो भाविक देवीच्या दर्शनासाठी गर्दी करतात. श्री ekvira devi मंदिराशेजारी जगप्रसिद्ध कार्ला लेणी आहे. ही प्राचीन बौद्ध लेणी सुमारे दोन हजार वर्षापूर्वी बौद्ध भिक्खूंनी कोरलेली असून ती भारतीय वास्तुकलेचा एक अविस्मरणीय नमुना आहे. सह्याद्रीच्या डोंगररांगात इतिहास आणि निसर्गाच्या साक्षीनं उभं असलेलं एक पवित्र स्थळ म्हणजे लोणावळ्याजवळचं श्री ekvira devi mandir. कोळी समाजाचं आराध्य दैवत आणि लाखो भक्तांची कुलस्वामिनी असलेल्या या देवीचं महत्त्व आज आपण जाणून घेऊया. लोणावळ्याजवळील कार्ला लेणीच्या ऐतिहासिक परिसरात वसलेलं हे मंदिर केवळ एक धार्मिक स्थळ नसून ते एक गूढ, प्राचीन आणि नैसर्गिक सौंदर्यानं नटलेलं ठिकाण आहे. हे स्थान म्हणजे कोळी समाजाचं आराध्य दैवत आणि लाखो भक्तांची कुलस्वामिनी श्री ekvira devi. कोळी समाजाचे आराध्य दैवत आणि लाखो भाविकांची कुलस्वामिनी म्हणून श्री एकविरा देवीला हिंदू धर्मात एक विशेष स्थान आहे. तिचं स्थान केवळ एक मंदिर नसून ते एक प्राचीन लेणे, निसर्गाचं वरदान आणि समृद्ध ऐतिहासिक वारसा यांचा संगम आहे. ही देवी केवळ नवसाला पावणारी नाही, तर तिच्या दर्शनाने भक्तांना एक आगळी वेगळी आध्यात्मिक अनुभूती देते. एकविरा देवीला महाराष्ट्रातील कोळी बांधवांची कुलस्वामिनी मानलं जातं. पौराणिक कथेनुसार ती भगवान परशुरामाची माता रेणुका देवीचाच एक अवतार आहे. एकविरा देवीचं मंदिर लोणावळ्यापासून सुमारे अकरा किलोमीटर अंतरावर असलेल्या जगप्रसिद्ध कार्ला लेणीमध्ये आहे. हे मंदिर हेमाडपंथी शैलीत बांधलेलं आहे. मंदिराच्या आजूबाजूला हिरवीगार वनराई, शुभ्र धबधबे आणि थंडगार वातावरणामुळे निसर्गाचे वरदान लाभले आहे. मंदिरापर्यंत पोहोचण्यासाठी डोंगरावर चढून जावं लागतं. या वाटेवरून इंद्रायणी नदीचा प्रवाह आणि लोहगड, विसापूर, तुंग यांसारखे ऐतिहासिक गडकिल्ले दिसतात, ज्यामुळे हा परिसर अधिकच नयनरम्य वाटतो.
हे मंदिर फारसे मोठं नसलं तरी तेथील शांतता मनाला शांती देते. मंदिराच्या गाभाऱ्यात देवीची स्वयंभू पाषाणाची मूर्ती आहे. या मूर्तीचे मुखमंडल सौम्य आणि प्रसन्न असून तिचे तेजस्वी डोळे विशेष आकर्षक आहेत. एकविरा आईवर दर्याचा राजा म्हणून ओळखल्या जाणाऱ्या कोळी बांधवांची अपार श्रद्धा आहे. कोणतंही शुभकार्य सुरू करण्यापूर्वी तिचा आशीर्वाद घेण्याची प्रथा आहे. लग्न किंवा इतर मंगल कार्यात कोळी बांधव सर्वात आधी एकविरा आईला आमंत्रण देतात. मासेमारीचा हंगाम सुरू होण्याआधी तिची आराधना केली जाते आणि आई प्रसन्न झाल्यावर नवस फेडला जातो. नवरात्रीच्या काळात इथे मोठी यात्रा भरते, ज्यात घटस्थापनेपासून ते दसऱ्यापर्यंत विविध धार्मिक कार्यक्रम आयोजित केले जातात आणि लाखो भाविक देवीच्या दर्शनासाठी गर्दी करतात. श्री ekvira devi मंदिराशेजारी जगप्रसिद्ध कार्ला लेणी आहे. ही प्राचीन बौद्ध लेणी सुमारे दोन हजार वर्षापूर्वी बौद्ध भिक्खूंनी कोरलेली असून ती भारतीय वास्तुकलेचा एक अविस्मरणीय नमुना आहे. सह्याद्रीच्या डोंगररांगात इतिहास आणि निसर्गाच्या साक्षीनं उभं असलेलं एक पवित्र स्थळ म्हणजे लोणावळ्याजवळचं श्री ekvira devi mandir. कोळी समाजाचं आराध्य दैवत आणि लाखो भक्तांची कुलस्वामिनी असलेल्या या देवीचं महत्त्व आज आपण जाणून घेऊया. लोणावळ्याजवळील कार्ला लेणीच्या ऐतिहासिक परिसरात वसलेलं हे मंदिर केवळ एक धार्मिक स्थळ नसून ते एक गूढ, प्राचीन आणि नैसर्गिक सौंदर्यानं नटलेलं ठिकाण आहे. हे स्थान म्हणजे कोळी समाजाचं आराध्य दैवत आणि लाखो भक्तांची कुलस्वामिनी श्री एकविरा देवी. कोळी समाजाचे आराध्य दैवत आणि लाखो भाविकांची कुलस्वामिनी म्हणून श्री एकविरा देवीला हिंदू धर्मात एक विशेष स्थान आहे. तिचं स्थान केवळ एक मंदिर नसून ते एक प्राचीन लेणे, निसर्गाचं वरदान आणि समृद्ध ऐतिहासिक वारसा यांचा संगम आहे. ही देवी केवळ नवसाला पावणारी नाही, तर तिच्या दर्शनाने भक्तांना एक आगळी वेगळी आध्यात्मिक अनुभूती देते. एकविरा देवीला महाराष्ट्रातील कोळी बांधवांची कुलस्वामिनी मानलं जातं. पौराणिक कथेनुसार ती भगवान परशुरामाची माता रेणुका देवीचाच एक अवतार आहे. एकविरा देवीचं मंदिर लोणावळ्यापासून सुमारे अकरा किलोमीटर अंतरावर असलेल्या जगप्रसिद्ध कार्ला लेणीमध्ये आहे. हे मंदिर हेमाडपंथी शैलीत बांधलेलं आहे. मंदिराच्या आजूबाजूला हिरवीगार वनराई, शुभ्र धबधबे आणि थंडगार वातावरणामुळे निसर्गाचे वरदान लाभले आहे. मंदिरापर्यंत पोहोचण्यासाठी डोंगरावर चढून जावं लागतं. या वाटेवरून इंद्रायणी नदीचा प्रवाह आणि लोहगड, विसापूर, तुंग यांसारखे ऐतिहासिक गडकिल्ले दिसतात, ज्यामुळे हा परिसर अधिकच नयनरम्य वाटतो. हे मंदिर फारसे मोठं नसलं तरी तेथील शांतता मनाला शांती देते. मंदिराच्या गाभाऱ्यात देवीची स्वयंभू पाषाणाची मूर्ती आहे. या मूर्तीचे मुखमंडल सौम्य आणि प्रसन्न असून तिचे तेजस्वी डोळे विशेष आकर्षक आहेत. एकविरा आईवर दर्याचा राजा म्हणून ओळखल्या जाणाऱ्या कोळी बांधवांची अपार श्रद्धा आहे. कोणतंही शुभकार्य सुरू करण्यापूर्वी तिचा आशीर्वाद घेण्याची प्रथा आहे. लग्न किंवा इतर मंगल कार्यात कोळी बांधव सर्वात आधी एकविरा आईला आमंत्रण देतात. मासेमारीचा हंगाम सुरू होण्याआधी तिची आराधना केली जाते आणि आई प्रसन्न झाल्यावर नवस फेडला जातो.
नवरात्रीच्या काळात इथे मोठी यात्रा भरते, ज्यात घटस्थापनेपासून ते दसऱ्यापर्यंत विविध धार्मिक कार्यक्रम आयोजित केले जातात आणि लाखो भाविक देवीच्या दर्शनासाठी गर्दी करतात. श्री एकवीरा देवी मंदिराशेजारी जगप्रसिद्ध कार्ला लेणी आहे. ही प्राचीन बौद्ध लेणी सुमारे दोन हजार वर्षापूर्वी बौद्ध भिक्खूंनी कोरलेली असून ती भारतीय वास्तुकलेचा एक अविस्मरणीय नमुना आहे. सह्याद्रीच्या डोंगररांगात इतिहास आणि निसर्गाच्या साक्षीनं उभं असलेलं एक पवित्र स्थळ म्हणजे लोणावळ्याजवळचं श्री ekvira devi mandir. कोळी समाजाचं आराध्य दैवत आणि लाखो भक्तांची कुलस्वामिनी असलेल्या या देवीचं महत्त्व आज आपण जाणून घेऊया. लोणावळ्याजवळील कार्ला लेणीच्या ऐतिहासिक परिसरात वसलेलं हे मंदिर केवळ एक धार्मिक स्थळ नसून ते एक गूढ, प्राचीन आणि नैसर्गिक सौंदर्यानं नटलेलं ठिकाण आहे. हे स्थान म्हणजे कोळी समाजाचं आराध्य दैवत आणि लाखो भक्तांची कुलस्वामिनी श्री एकवीरा देवी. कोळी समाजाचे आराध्य दैवत आणि लाखो भाविकांची कुलस्वामिनी म्हणून श्री एकवीरा देवीला हिंदू धर्मात एक विशेष स्थान आहे. तिचं स्थान केवळ एक मंदिर नसून ते एक प्राचीन लेणे, निसर्गाचं वरदान आणि समृद्ध ऐतिहासिक वारसा यांचा संगम आहे. ही देवी केवळ नवसाला पावणारी नाही, तर तिच्या दर्शनाने भक्तांना एक आगळी वेगळी आध्यात्मिक अनुभूती देते. एकवीरा देवीला महाराष्ट्रातील कोळी बांधवांची कुलस्वामिनी मानलं जातं. पौराणिक कथेनुसार ती भगवान परशुरामाची माता रेणुका देवीचाच एक अवतार आहे. एकवीरा देवीचं मंदिर लोणावळ्यापासून सुमारे अकरा किलोमीटर अंतरावर असलेल्या जगप्रसिद्ध कार्ला लेणीमध्ये आहे. हे मंदिर हेमाडपंथी शैलीत बांधलेलं आहे. मंदिराच्या आजूबाजूला हिरवीगार वनराई, शुभ्र धबधबे आणि थंडगार वातावरणामुळे निसर्गाचे वरदान लाभले आहे. मंदिरापर्यंत पोहोचण्यासाठी डोंगरावर चढून जावं लागतं. या वाटेवरून इंद्रायणी नदीचा प्रवाह आणि लोहगड, विसापूर, तुंग यांसारखे ऐतिहासिक गडकिल्ले दिसतात, ज्यामुळे हा परिसर अधिकच नयनरम्य वाटतो. हे मंदिर फारसे मोठं नसलं तरी तेथील शांतता मनाला शांती देते. मंदिराच्या गाभाऱ्यात देवीची स्वयंभू पाषाणाची मूर्ती आहे. या मूर्तीचे मुखमंडल सौम्य आणि प्रसन्न असून तिचे तेजस्वी डोळे विशेष आकर्षक आहेत. एकविरा आईवर दर्याचा राजा म्हणून ओळखल्या जाणाऱ्या कोळी बांधवांची अपार श्रद्धा आहे. कोणतंही शुभकार्य सुरू करण्यापूर्वी तिचा आशीर्वाद घेण्याची प्रथा आहे. लग्न किंवा इतर मंगल कार्यात कोळी बांधव सर्वात आधी एकविरा आईला आमंत्रण देतात. मासेमारीचा हंगाम सुरू होण्याआधी तिची आराधना केली जाते आणि आई प्रसन्न झाल्यावर नवस फेडला जातो. नवरात्रीच्या काळात इथे मोठी यात्रा भरते, ज्यात घटस्थापनेपासून ते दसऱ्यापर्यंत विविध धार्मिक कार्यक्रम आयोजित केले जातात आणि लाखो भाविक देवीच्या दर्शनासाठी गर्दी करतात. श्री ekvira devi मंदिराशेजारी जगप्रसिद्ध कार्ला लेणी आहे. ही प्राचीन बौद्ध लेणी सुमारे दोन हजार वर्षापूर्वी बौद्ध भिक्खूंनी कोरलेली असून ती भारतीय वास्तुकलेचा एक अविस्मरणीय नमुना आहे.
सह्याद्रीच्या डोंगररांगात इतिहास आणि निसर्गाच्या साक्षीनं उभं असलेलं एक पवित्र स्थळ म्हणजे लोणावळ्याजवळचं श्री ekvira devi mandir. कोळी समाजाचं आराध्य दैवत आणि लाखो भक्तांची कुलस्वामिनी असलेल्या या देवीचं महत्त्व आज आपण जाणून घेऊया. लोणावळ्याजवळील कार्ला लेणीच्या ऐतिहासिक परिसरात वसलेलं हे मंदिर केवळ एक धार्मिक स्थळ नसून ते एक गूढ, प्राचीन आणि नैसर्गिक सौंदर्यानं नटलेलं ठिकाण आहे. हे स्थान म्हणजे कोळी समाजाचं आराध्य दैवत आणि लाखो भक्तांची कुलस्वामिनी श्री एकवीरा देवी. कोळी समाजाचे आराध्य दैवत आणि लाखो भाविकांची कुलस्वामिनी म्हणून श्री एकवीरा देवीला हिंदू धर्मात एक विशेष स्थान आहे. तिचं स्थान केवळ एक मंदिर नसून ते एक प्राचीन लेणे, निसर्गाचं वरदान आणि समृद्ध ऐतिहासिक वारसा यांचा संगम आहे. ही देवी केवळ नवसाला पावणारी नाही, तर तिच्या दर्शनाने भक्तांना एक आगळी वेगळी आध्यात्मिक अनुभूती देते. एकवीरा देवीला महाराष्ट्रातील कोळी बांधवांची कुलस्वामिनी मानलं जातं. पौराणिक कथेनुसार ती भगवान परशुरामाची माता रेणुका देवीचाच एक अवतार आहे. एकवीरा देवीचं मंदिर लोणावळ्यापासून सुमारे अकरा किलोमीटर अंतरावर असलेल्या जगप्रसिद्ध कार्ला लेणीमध्ये आहे. हे मंदिर हेमाडपंथी शैलीत बांधलेलं आहे. मंदिराच्या आजूबाजूला हिरवीगार वनराई, शुभ्र धबधबे आणि थंडगार वातावरणामुळे निसर्गाचे वरदान लाभले आहे. मंदिरापर्यंत पोहोचण्यासाठी डोंगरावर चढून जावं लागतं. या वाटेवरून इंद्रायणी नदीचा प्रवाह आणि लोहगड, विसापूर, तुंग यांसारखे ऐतिहासिक गडकिल्ले दिसतात, ज्यामुळे हा परिसर अधिकच नयनरम्य वाटतो. हे मंदिर फारसे मोठं नसलं तरी तेथील शांतता मनाला शांती देते. मंदिराच्या गाभाऱ्यात देवीची स्वयंभू पाषाणाची मूर्ती आहे. या मूर्तीचे मुखमंडल सौम्य आणि प्रसन्न असून तिचे तेजस्वी डोळे विशेष आकर्षक आहेत. एकवीरा आईवर दर्याचा राजा म्हणून ओळखल्या जाणाऱ्या कोळी बांधवांची अपार श्रद्धा आहे. कोणतंही शुभकार्य सुरू करण्यापूर्वी तिचा आशीर्वाद घेण्याची प्रथा आहे. लग्न किंवा इतर मंगल कार्यात कोळी बांधव सर्वात आधी एकवीरा आईला आमंत्रण देतात. मासेमारीचा हंगाम सुरू होण्याआधी तिची आराधना केली जाते आणि आई प्रसन्न झाल्यावर नवस फेडला जातो. नवरात्रीच्या काळात इथे मोठी यात्रा भरते, ज्यात घटस्थापनेपासून ते दसऱ्यापर्यंत विविध धार्मिक कार्यक्रम आयोजित केले जातात आणि लाखो भाविक देवीच्या दर्शनासाठी गर्दी करतात. श्री ekvira devi मंदिराशेजारी जगप्रसिद्ध कार्ला लेणी आहे. ही प्राचीन बौद्ध लेणी सुमारे दोन हजार वर्षापूर्वी बौद्ध भिक्खूंनी कोरलेली असून ती भारतीय वास्तुकलेचा एक अविस्मरणीय नमुना आहे. सह्याद्रीच्या डोंगररांगात इतिहास आणि निसर्गाच्या साक्षीनं उभं असलेलं एक पवित्र स्थळ म्हणजे लोणावळ्याजवळचं श्री ekvira devi mandir. कोळी समाजाचं आराध्य दैवत आणि लाखो भक्तांची कुलस्वामिनी असलेल्या या देवीचं महत्त्व आज आपण जाणून घेऊया. लोणावळ्याजवळील कार्ला लेणीच्या ऐतिहासिक परिसरात वसलेलं हे मंदिर केवळ एक धार्मिक स्थळ नसून ते एक गूढ, प्राचीन आणि नैसर्गिक सौंदर्यानं नटलेलं ठिकाण आहे. हे स्थान म्हणजे कोळी समाजाचं आराध्य दैवत आणि लाखो भक्तांची कुलस्वामिनी श्री एकवीरा देवी. कोळी समाजाचे आराध्य दैवत आणि लाखो भाविकांची कुलस्वामिनी म्हणून श्री एकवीरा देवीला हिंदू धर्मात एक विशेष स्थान आहे. तिचं स्थान केवळ एक मंदिर नसून ते एक प्राचीन लेणे, निसर्गाचं वरदान आणि समृद्ध ऐतिहासिक वारसा यांचा संगम आहे. ही देवी केवळ नवसाला पावणारी नाही, तर तिच्या दर्शनाने भक्तांना एक आगळी वेगळी आध्यात्मिक अनुभूती देते. एकवीरा देवीला महाराष्ट्रातील कोळी बांधवांची कुलस्वामिनी मानलं जातं. पौराणिक कथेनुसार ती भगवान परशुरामाची माता रेणुका देवीचाच एक अवतार आहे. एकवीरा देवीचं मंदिर लोणावळ्यापासून सुमारे अकरा किलोमीटर अंतरावर असलेल्या जगप्रसिद्ध कार्ला लेणीमध्ये आहे. हे मंदिर हेमाडपंथी शैलीत बांधलेलं आहे. मंदिराच्या आजूबाजूला हिरवीगार वनराई, शुभ्र धबधबे आणि थंडगार वातावरणामुळे निसर्गाचे वरदान लाभले आहे. मंदिरापर्यंत पोहोचण्यासाठी डोंगरावर चढून जावं लागतं. या वाटेवरून इंद्रायणी नदीचा प्रवाह आणि लोहगड, विसापूर, तुंग यांसारखे ऐतिहासिक गडकिल्ले दिसतात, ज्यामुळे हा परिसर अधिकच नयनरम्य वाटतो. हे मंदिर फारसे मोठं नसलं तरी तेथील शांतता मनाला शांती देते. मंदिराच्या गाभाऱ्यात देवीची स्वयंभू पाषाणाची मूर्ती आहे. या मूर्तीचे मुखमंडल सौम्य आणि प्रसन्न असून तिचे तेजस्वी डोळे विशेष.